आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सहसंचालककडून बोगस नियुक्ती शालार्थ I D घोटाळ्याची चौकशी मुख्यमंत्र्यांच्या निर्देशावरून कक्षाधिकाऱ्यांनी दिले शिक्षण आयुक्तांना निर्देश. आठ मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मुख्याध्यापकाची नियमबाह्य नियुक्ती तसेच शालार्थ I D घोटाळ्यासंदर्भात एस आय टी स्थापन करण्याची मागणी जोर धरत आहे. याबाबत शासनाने अद्याप ठोस निर्णय घेतला नसला तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. मुख्यमंत्र्यांच्या निर्देशावरून कक्ष अधिकाऱ्यांनी शिक्षण आयुक्तांना या प्रकरणाची चौकशी करण्याबाबत पत्र पाठवले आहे. ही चौकशी सहसंचालक दर्जाच्या अधिकाऱ्याकडून करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. लोकमतने हे प्रकरण लावून धरले आहे. हे विशेष पात्रता नसताना देखील बोगस शिक्षण विभागात गोलमाल दस्तावेजाच्या आरा आधारावर पुडकेची मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाली. त्या प्रकरणात उपसंचालक उल्हास नरड यांच्यासह सात जणांना अटक करण्यात आली. त्याचप्रमाणे शालार्थ I D घोटाळ्यात सायबर पोलीस ठा ठाण्याकडून तांत्रिक पद्धतीने तपासावर भर देण्यात येत आहे. उपसंचालक उल्हास नरड, वरिष्ठ लिपिक सूरज नाईक यांच्या चौकशीतून अनेक बाबी समोर आल्या आहेत. अस्ति अस्तित्वात नसलेल्या शिक्षकांच्या नावाने बोगस शालार्थ I D तयार करण्यात आली आहेत व अनेक वर्षांपासून पगाराची उचल सुरू होती. सायबर पोलिसांनी S I T Maha I T सर्व्हरमधून माहिती मागितली आहे. शालार्थ ॲपही तयार करण्याची प्रक्रिया शिक्षण विभागाच्या बाहेरील संगणकातून झाली असल्याचे सायबर पोलिसांच्या तपासातून समोर आले आहे. या प्रकरणाची व्याप्ती शे शेकडो कोटीमधून जाण्याची शक्यता आहे. ईडीने देखील ही पोलीस आयुक्त कार्यालयाकडून ह्या प्रक प्रकरणाची मुद्द्याची व प्रत इतर माहिती मागवली. या प्रकरणात एस आय टी स्थापन करण्यात यावी अशी मागणी विधान परिषद संदीप जोशी यांनी केली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. मुख्यमंत्र्यांनी तपासून कार्यवाही करावी अशी सूचना केली होती. त्यानंतर कक्ष अधिकारी निशा महाजन यांनी आयुक्त शिक्षण आयुक्तांना सखोल चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. काय होती जोशीची मागणी? शिक्षण विभागातील काही अधिकारी कर्मचाऱ्यांनी शिक्षण शिक्षक व पालकांची फसवणूक केल्याची बाब स्पष्ट झाली आहे. शिक्षण विभागातील हा गोरखा नागपूर विभागात मर्यादित नमुना संपूर्ण राज्यभर आहे. ही बाब लक्षात घेता संपूर्ण प्रकरणाची एस आय टी मार्फत चौकशी करण्याची मागणी संदीप जोशी यांनी मुख्य मुख्यमंत्र्यांकडे केली होती. खुद की सोसायटी खुद हेडमास्टर आता खैर नाही. राज्यात शिक्षक भरतीतील नातेवाईकांच्या बोगसगिरीवर सरकारचा सर्जिकल स्ट्राईक. राज्यातील अनेक शाळांमध्ये संस्थाचालकांनी आपल्या नातेवाईकांना नियमबाह्य पद्धतीने शिक्षक म्हणून भरती केल्याचे धक्कादायक वास्तव आता उघडकीस आले आहे. शिक्षणाच्या गुणवत्तेची झालेली घसरण आणि भरती प्रक्रियेतील भ्रष्टाचार यांच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने सर्व शाळांमध्ये भरती प्रक्रियेची चौकशी सुरू केली आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार ज्या शाळांमध्ये संस्थाचालकाचे नातेवाईक शिक्षक म्हणून पन्नास टक्के पेक्षा अधिक प्रमाणात कार्यरत असल्याचे आढळेल त्या सर्व शिक्षकांची पात्रता तपासली जाणार आहे. अपात्र ठरणाऱ्या घरचा दस रस्ता दाखवण्यात येणार असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. बीडसह उर्दू माध्यमाच्या शाळांवर विशेष लक्ष. बीड जिल्ह्यातील विशेषतः उर्दू माध्यम शाळांमध्ये अशा प्रकारच्या बोगस भरती मोठ्या प्रमाणात झाल्याची शक्यता वर्तवली जात असून जर ह्या भागात कारवाई झाली तर शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडण्याची चिन्हे आहेत. कोण आहेत संस्थाचालकाचे नातेवाईक? या चौकशीमध्ये संस्थेचे अध्यक्ष, सचिव, प पदाधिकारी व त्यांच्या ना कुटुंबातील सदस्य, मुलगा, मुलगी, जावई, मेहुणा मे मेहुणा, सासरचे नातेवाईक यांचाही समावेश असणार आहे. अनेक ठिकाणी हे शिक्षक वर्गात न शिकवता केवळ पगार घेत असल्याची तक्रारी आहेत. राज्य सरकारचा निर्धार. जूनमध्ये शाळा सुरू झाल्यानंतर ही मोठी मोहीम हाती घेण्यात येणार असून पात्र शिक्षकांची निवड व अपात्र शिक्षकांची गच्छंती या दिशेने पावले उचलली जातील असे हे पाहता अनेक खुद की सोसायटी खुद खुद हेडमास्टरवाल्यांची खैर नसल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्यभरात अशा प्रकारची बातमी फिरत आहे. दुसऱ्या बातमीची सुद्धा ही अशा प्रकारची बातमी फिरत आहे.